धुरात हरवला तो श्वास शेवटचा, आगीत उमटला त्याचा स्पर्श उबदारसा. एक कबूतर वाचवताना गेला तो निघून, पण मागे ठेवून गेला हजारो जीवांच्या ओल्या आठवणी. डोळ्यात पाणी, मनात अभिमान, त्याचं नाव आजही वाऱ्यात घुमत, या वाऱ्यात घुमत. मम्मी, तू म्हणायचीस ना, बाबा आणि तुम्ही दोघंही एकाच ठिकाणी असता, देवाने जपावं तुम्हा दोघांना. आणि बघ ना मम्मी, तुझं ते वाक्य अजूनही माझ्या मनात घुमतंय ग. त्या दिवशी बारा ऑक्टोबर साधाच दिवस वाटला होता ग मला. खर्डी गावात एक कबूतर अडकलं होतं, छोटस घाबरलेलं, आणि त्याला वाचवायला गेलो. पण बहुतेक देवाने त्या क्षणी मला बोलावून घेतलं ग. देवाने असं का केलं याचं उत्तर इथं देवाघरी पण नाही मिळालं ग मम्मी मला. ए मम्मी, मला माहित आहे ग, तू रोज माझ्या फोटो समोर बसतेस, माझ्या सगळ्या आठवणी काढतेस आणि धाय मोकलून रडतेस, नंतर डोळे पुसतेस आणि शांतपणे बसतेस. पण मम्मी, रडू नको. अगं तू म्हणायचीस ना, माझा बंटी नेहमी धाडसी राहील. तर बघ, मी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या वर्दीचा सन्मान राखला ग, सन्मान राखला. पप्पा, ओ पप्पा, तुम्ही आणि मी दोघंही एकाच ठिकाणी काम केलं हो आणि एकाच जबाबदारीत होतो. माझं आयुष्य तुमच्यासारखंच होतं, आग विझवताना स्वतः जळत जाणार. पण पप्पा, अभिमान ठेवा माझ्यावर, तुमच्या रक्तातली हिंमत माझ्या श्वासात होती. आज मी नाही, पण माझी ओळख त्या प्रत्येक शर्टच्या खिशात आहे जिथं फायरमन लिहिलंय. स्वप्नील दादा, तू नेहमी म्हणायचास, बंटी तू थोडा सावध राहा रे. पण दादा, सावध राहणं नशिबात नव्हतं बहुतेक माझ्या. दादा, तुला आता एक गोष्ट करायची आहे बघ, तुला या सगळ्यांचा आधार बनायचा आहे. असा खचून जाऊ नकोस, मम्मी पप्पांची काळजी घे. संकेत दादा, तू शांत दिसतोस पण तुझ्यात एक आग आहे बघ. मला माहित आहे त्या आगीला तू माझ्या आठवणीत विझवशील, स्वतःला मजबूत ठेवशील. ऋतिक, माझा छोटा शेर, तू तर माझ्यासोबत सावलीसारखा असायचास. आता मी वरून बघतोय रे, तू अभ्यासात आणि आयुष्यात दोन्ही ठिकाणी पुढे जा. तुझा एक भाऊ आकाशात आहे हे नेहमी लक्षात ठेव. कधी तुला कुठल्या गोष्टीची अडचण येईल ना, तेव्हा फक्त माझी आठवण काढ. तुझा भाऊ आशीर्वाद रूपी नेहमी तुझ्या सोबत असेल. ताई, तुझ्या हाताच्या जेवणाचा अजूनही सुगंध येतोय ग इथं वरपर्यंत. तू नेहमी म्हणायचीस, लग्न झालं की बायकोलाही असंच जेवण बनवायला लाव. पण बहुतेक देवाने मला दुसऱ्या घरी पाठवलं. ताई, खूप लवकर साथ सोडली ग तुझी, त्याबद्दल तुझ्या या भावाला माफ कर. शौर्य आणि योजित, तुम्ही दोघं माझी दुनिया होता रे. मी वर बघतोय, तुमचं प्रत्येक हसू माझा आशीर्वाद आहे. अरे बाळांनो, तुमच्यासोबत फटाके फोडायचे होते, दिवाळीत खूप मजा करायची होती आपण, हे सगळं राहूनच गेलं.
एखादा फटाका जसा आकाशात झेपावतो आणि रंगीबेरंगी लख रोशनी करून टाकतो, तसा आता तुमचा बंटी मामा एक तारा बनून आकाशात नेहमी चमकत राहील आणि नेहमी चमकत राहणार. ओमकार, तुला कसं विसरेन रे मित्रा, तू तर माझं काळीज होतास आणि अजूनही आहेस. प्रत्येक वर्षी आपण फिरायला जायचो. खूप आठवणी आणि मैत्रीचे अनेक किस्से आहेत आपले. या सगळ्या आठवणी सोबत घेऊन चाललोय. मी नसताना माझी कमी तू पूर्ण करशील असा मला भरोसा आहे रे माझ्या वागा. मी निभावलेली मैत्री आता तू खांद्यावर घे आणि अशीच निभावत राहा. मम्मी, अगं हे मम्मी, अगं मी कपडे घेतले होते ग दिवाळीसाठी आणि भाऊबीजसाठी ताईच्या घरी जायचं होतं आपण, सगळं ठरलं होतं. पण मम्मी बघ ना, देवाने माझी ड्युटी दुसरीकडे लावली आणि तुला तर माहितीच आहे, तुझा बंटी ड्युटीला कधीच नाही म्हणत नव्हता. मम्मी, ती ड्युटी मला करावीच लागणार ग, करावीच लागणार. कधी कधी असं वाटतं ना, आपलं काहीतरी चुकलं. आपण कमी वेळेत सगळ्यांच्या मनावर राज्य केलं, सगळ्यांच्या मनात मायेने प्रेमाने घर केलं आणि अचानक त्या सगळ्यांची साथ सोडून आता वेगळ्या देशात येऊन बसलोय, जिथून पुन्हा कधीच परतीचा प्रवास नसणार आहे. मम्मी, नक्की माफी मागू का आठवणी सांगू, काय करू हेच समजत नाही ग मला. पण हो, एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे, जोपर्यंत मी तुझ्याजवळ होतो ना तोपर्यंत तुला कधीच दुखावलं नाही बघ. हे पत्र लिहून या सगळ्या आठवणी सांगून मला तुम्हाला अजून दुखवायचं नाही, पण तुमचा हा आक्रोश बघून खूप वाईट वाटतंय, त्यामुळे सगळ्यांनी सावरा. तुमचा बंटी हा क्षणोक्षणी तुमच्या प्रत्येक सेकंदाला तुमच्या सोबतच असणार आहे. जळणाऱ्या ज्वालांमध्ये मी शांत झोपलो, आगीतून जीवनाचं पूल झालो. शेवटचा श्वास घेताना एकच विचार आला, आई मी तुझा अभिमान झालो. ए आई, अगं मी तुझा अभिमान झालो. ते कबूतर उडून गेलं मुक्त आकाशात आणि मी त्या झुळकी सोबत गेलो. जग म्हणेल तो गेला, पण खरं सांगू का मी नाही गेलो. आजही वर्दीतला बंटी तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे. काळजी घ्या सगळ्यांनी. तुमचा लाडका बंटी.